काय बघतोय रे भुसनाळ्या, कधी हँडसम आदमी बघितला नाही का? अरे काय जादू आहे माझ्या चेहऱ्यात, जे ते माझ्याकडेच का बघा ते. नमस्कार, मी SK.
SK?
SK म्हणजे Savala Kumbhar. मातीत उडावतो, मडकी घडावतो, बाजारात नेऊन विकतो. Savala Kumbhar ऐकायला अवघड जात ना, म्हणून शॉर्टकट मध्ये ठेवलंय SK.
बरं बरं, बसा.
तुम्ही नाही म्हणला तरी बसणारच होतो मी.
तुम्हाला यायला एवढा उशीर कस काय झाला?
याच कसं झालं, मी जरा कामात अडकलो होतो. कारण कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळेल? कष्ट केल्यामुळे आपल्याला मान असतो. त्याच्यामुळं जेव्हा मी गावात हिंडतो, लोक मला राम राम करीत्यात. पण आमची आई, तिला माझी जरा बी किंमत नाहीये. जेव्हा मी गावात निघतो, लोक सट्टा सट बाजूला होत्यात. का? कारण कष्ट. समजतंय ना तुम्हाला काय बोलातोय मी?
हो, खरं आहे तुमचं.
आपण आपलं नाव नाही सांगितलं मला.
हो, सॉरी सॉरी, माझं नाव रंभिका.
रंभिका? तुम्ही रंभाच्या बहीण वगैरे तर नाही ना?
नाही नाही, मला बहीण आहे, पण तिचं नाव गंगिका आहे.
गंगिका? काय सांगताय, तुमच्या बहिणीचं नाव गंगिका आहे?
हो का? तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, मला काय प्रॉब्लेम असेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
मग घरी कोण असतं?
माझ्या घरी बघा, आई आहे, बाबा आहेत, दोन गाढव आहेत भावासारखी. म्हणजे त्यांना मी भावासारखा जीव लावतो.
गाढव?
हो, कारण ते माझ्या कष्टाच्या काळापासून माझ्या सोबत आहे, म्हणून मी त्यांना भावासारखा मानतो. बरं, काय काम करता तुम्ही?
मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आहे. आणि तुम्ही?
इंटरनॅशनल मडकी आणि माठ प्रायव्हेट लिमिटेडचा मी मालक आहे.
मडकी आणि माठ कंपनीचं नाव कधी ऐकलं नाही मी.
अहो कसं ऐकणार, लोकल थोडी आहे ती कंपनी, इंटरनॅशनल आहे ती.
काय करता त्यामध्ये?
त्यामध्ये कसं असतं बघा, आपण नाही का माठ आणि मडकी बनवतो आणि ते देश आणि विदेशामध्ये आपण पाठवतो त्या लोकांना.
वा वा.
बरं, तुम्हाला काय आवडतं?
मला फिरायला खूप आवडतं.
अरे वा, मग आपण दोघं मिळून गल्लोगल्ली माठ विकायला जाऊ.
काय?
अहो गंमत केली गंमत.
तुम्ही तर खूपच फनी आहात.
असं म्हणताय?
तुम्हाला आवडतं फिरायला?
हो आवडतं ना. आताच काही दिवसापूर्वी मी सर्गात जाऊन आलो.
स्वर्गात?
अहो कोकण मध्ये एक रिसॉर्ट आहे, त्याचं नाव आहे सर्गात. तिथून तर मला यायचं मनच करत नव्हतं. काय एकशे एक काय जागा आहे तिथं बघण्यासारख्या.
हो का? छान छान.
अरे या माझ्या माग नका काम देऊ बाबा हो, आज सुट्टी आहे माझी, सुट्टी आहे माझी. ठेवा फोन.
काय झालं?
अहो हप्त्यात न एकदा आयतवार मिळतो तरी लटांबर माझ्या माग माग येतच बाबा, नुसता कटाळून गेलोय माहित.
मी मालक आहे म्हणल्यावरती असंच होणार ना.
अहो कुठवर करायचं एकट्याने? रोज जायचं, माती आणायची, ती माती तुडवायची, मडकी घडवायची, मडकी बाजारात नेऊन विकायची. वैतागलोय नुसता, कटाळा आलाय बाबा मला तर.
अजून तर संसार करायचा आहे, प्रपंच करायचा आहे.
कुठं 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 घालायचा ह्या परपंच एकट्या माणसाने? कुणीतरी असायला पाहिजे ना सोबत माझ्या.
हो खरं आहे. तुम्हाला एवढं काम असतं तर तुम्ही एन्जॉयसाठी काय करता?
मी ना देवळात नर्तनात कीर्तनाच्या कार्यक्रमाला जातो.
अरे वा छान. पुढच्या वेळेस जाताना मला पण घेऊन जासाल का तुमच्यासोबत कीर्तनाला?
नको नको नको, तो जो बुवा आहे ना त्याला कसं आहे, तो कार्तिक स्वामीचा खूप मोठा भक्त आहे, त्याला ना बाईची सावली बी जमत नाही.
अरे मग मी कोपऱ्यात उभी राहून कीर्तन ऐकेल.
कशाला तुम्ही लांब उभं राहायचं आणि मी त्या बुवाच्या पायापाशी कसं दिसल ते?
ठीक आहे, मग आपण दोघं पण कोपऱ्यात उभं राहून कीर्तन ऐकू.
त्याचं कसं आहे ना, मला ना मृदुंग चांगला वाजवता येतो, त्याच्यामुळे मला त्या बाबासोबत कीर्तनाला बसावं लागतं. मला तर आताच त्या बुवाचा तंबुरा माझ्या डोळ्यासमोर दिसतोय. काय सांगू तुला त्या तंबुऱ्याची गोष्ट, तंबुरा वाजत फारच स्पष्ट.
मग तर तुमचं सगळं टेन्शन निघून जात असेल ना?
हो मग काय, एकदा तर मी संसाराला एवढा कंटाळलो की मी तर डायरेक्ट संन्यासच घ्यायला निघालो.
अरे देवा, मग
मग मला रस्त्यात बुवा भेटला.
कोणते कीर्तनवाले का?
नाही नाही, हा दुसरा होता. मला तर त्याच्यावर जरा डाऊटच होता की त्यांनी आत काय नेसलं नसेल का. पण त्यांनी मला ना एक गुरुमंत्र दिला, तो मी माझ्या कानात अमृतावाणी साठवून ठेवला होय.
कोणता गुरुमंत्र?
परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण. समोरून जर ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण चरण.
काय? वा वा, किती छान विचार आहे तुमचे. याआधी तुमची कोणी गर्लफ्रेंड होती का?
आमचं कुठलं नशीब एवढं, आमच्या आईची नुसती कलकल कलकल असती आमच्या माग, त्याच्यामुळं कधी आम्हाला टाइमच भेटत नाही या गोष्टीसाठी.
बर, मग आता लग्नाबद्दलचा काही विचार?
माझा असा विचार आहे की लग्नाआधी प्रत्येक माणूस हा चिकनाच असतो, लग्नानंतर त्याचे उतरण सुरू होते, तो काळवांडतो, काराबतो, त्याच्या आयुष्याचा चकना चूर होतो.
काय म्हणालात?
अहो गंमत केली मी, गंमत केली तुमची. बरं, जेवणात काय काय बनवता येतं तुम्हाला?
येतं ना, खूप काही येतं मला. 2 मिनिटात मॅगी बनवते मी.
अरे बापरे, ही बाया काय मला उपाशीच मारायचा प्लॅन करते का काय?
शेती किती आहे तुम्हाला?
आमच्याकडं 32 एकर शेती आहे.
अरे देवा, एवढी?
हो. बरं, तुम्हाला शेतातली काय काय कामं येत्यात?
काहीच नाही. आणि मी लग्नानंतर पण शेतात काही काम करणार नाही.
आलं माझ्या ध्यानात आलं. बरं, मुलाकडनं काय काय अपेक्षा आहे तुमच्या?
मला मला ना मुलगा शिकलेला पाहिजे आणि मुलाच्या घरी मोठा बंगला पाहिजे.
7 तोळ्याची माडी चालेल का?
हो, मला अजून घरी 4-5 फोर व्हीलर पाहिजे. कुठं जायचं म्हणलं की गाडी चालवायला ड्रायव्हर पाहिजे. घरी काही काम नको करायला पाहिजे. परत घरात सासू सासरे नको आहे, फक्त एकटाच मुलगा पाहिजे. मुलाला भाऊ नको, बहीण नको, फक्त आम्ही दोघंच. मी मालकीन पाहिजे पूर्ण घराची, बस.
बरं, अजून काय अपेक्षा तर नाही ना तुमच्या?
आहेत की, मुलाला 1.5 लाख रुपये पगार पाहिजे महिन्याला आणि 1 रुपया पण हुंडा नाही घेतला पाहिजे मुलांनी. आणि मला खुश तर ठेवसाल ना?
तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर? ठेवणार ना, का नाही ठेवणार? लगीन केलंय तर ठेवणारच. बरं, तुमचं शिक्षण काय झालंय म्हणायचं आम्ही?
माझं, मी 12वी पास, तिसऱ्या प्रयत्नात.
असं आहे का? बर.
तुमच्या काय अपेक्षा आहे मुलीकडनं?
माझ्या का? हे घे पेन आणि पेपर, मी जे बोलतो ते मला ह्याच्यावर लिहून दे.
काय?
लिहून दे. लिहून घेणारा आवळा कावळा सावळा, लिहून देणारा तुझं नाव लिहू. लिहून देतो ऐसा जी की जर सावळ्या कुंभारासोबत लग्नानंतर मला नांदता आलं नाही स्वल्प विराम, जमवून घेता आलं नाही स्वल्प विराम, जुळवून घेता आलं नाही स्वल्प विराम, तर जसं की मला शेतकाम येत नाही स्वल्प विराम, घरकाम येत नाही स्वल्प विराम, मला बाकीची काहीच कामं येत नाही स्वल्प विराम, ज्याप्रमाणे सावळ्या कुंभाराने लग्नाच्या वेळेस स्वल्प विराम हुंडा घेतला नाही स्वल्प विराम, त्याचप्रमाणे जर उद्या आम्हाला वेगळं व्हावं लागलं स्वल्प विराम, तर मी पण त्याच्याकडनं 1 रुपया पोटगी घेणार नाही स्वल्प विराम, आणि त्याच्या संपत्तीवर माझा काडी मात्र अधिकार नसेल. उद्गारवाचक चिन्ह लिहून दे.
काय असं कोणी लिहून घेतं का?
आम्ही तर घेतो बाबा, जसा तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही तसा आम्हालाही तुमच्यावर विश्वास नाही.
राहू दे बाबा, तुझ्यासोबत संसार करण्यापेक्षा मी जाऊन विहिरीत जीव देते.
इथनं डाव्या अंगाला खाली जा, तिथनं विहीर तुला जवळ पडेल. इथं गेली. आता रंभाच्या आठवणीत संध्याकाळची जरा वास्क मुस्की वाम कुस्की वामस कुस्की वाम कुस्की घेईन म्हणतो. माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा.